आषाढी यात्रेची तयारी सुरू आहे. प्रमुख संतांच्या पालख्यांनी पंढरीच्या दिशेनं प्रस्थान केलंय. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांची पालखी काही दिवसातच सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करेल. यंदा मोठ्या संख्येने वारी भरणार असल्याने येणाऱ्या भाविकांसाठी अकरा लाख लाडू तयार करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. सध्या विठुरायाचा लाडू प्रसाद तयार करण्याचं काम वेगानं सुरू आहे. लाडू तयार करण्यासाठी दोनशे क्विंटल हरभरा डाळ, तीनशे क्विंटल साखर आणि पंधरा हजार किलो तेलाचा वापर केला जाणार आहे. तर विठ्ठलाच्या लाडू प्रसादामध्ये प्रथमच सुकामेवाचा वापर करण्यात येत असून यात चारशे किलो बेदाणा, तीनशे किलो काजू आणि वीस किलो इलायचीचा वापर करण्यात येणार आहे. सुक्या मेव्याचा वापर करून तयार करण्यात आलेल्या पौष्टिक लाडू प्रसादाला भाविकांकडून यंदा मोठी मागणी वाढली आहे.